नमस्कार, मी सुवर्णा. आज एका छानशा रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. आपल्याला जोड गव्हाच्या कुरडया करायच्या आहेत. जोड गहू आहेत. हे जोड गहू खूप बारीक असतात, दिसायला बारीक असतात, पण चीक खूप भरपूर पडतो याचा. तर आपण त्यापासून जोड गव्हापासून कशा कुरडया बनवायच्या ते पाहणार आहोत. चवीला तर एकदम इतक्या टेस्टी होतात. हे पहा, छोटी कुरडई पण फुलते भरपूर, खूप एकदम फुलते आणि एकदम छान होते. चला तर आपण त्याची रेसिपी पाहूया. हे पहा, जोड गहू आहेत. पहा, दिसायला खूप बारीक दिसतात पण चीक खूप पडतो याचा. 1 किलो गहू घेतलेले आहेत मी. 1 किलो गव्हापासून बनवायचे आहेत आपल्याला. गहू हे स्वच्छ धुवून पाणी काढून घ्यायचे. 1 2 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे. आता मी पाणी काढून घेतलेलं आहे गव्हातलं. असं स्वच्छ झालेलं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला हे गहू 3 दिवस भिजवायचे आहेत आपल्याला. त्यात पाणी ओतून ठेवूया आणि हे पाणी दररोज बदलायचे, म्हणजे जो चिकाचा आंबट वास येतो तो वास येणार नाही आणि एकदम चवीलाही छान लागते कुरडई, आंबट लागत नाही. हे पहा, असे झाकून ठेवायचे. दुसऱ्या दिवशी परत पाणी बदलायचे. हे पहा, आता तिसऱ्या दिवशी मी 4 वाजताचा चीक घेणार आहे. पहा, 2 दिवस पाणी बदलून मी मोठ्या गहू हे जे फुगले होते म्हणून मी मोठ्या पातेल्यात ओतून घेतलेले आहेत. असा वरचा वरचा फेस काढून घ्यायचा. आता गव्हातले पाणी काढून घेऊयात. पहा, मी गव्हातले पाणी काढून घेतलेले आहे आणि पहा, आपला गहू एकदम छान भिजलेला आहे. बघा, आपण थोडं जरी दाबून बघितलं तरी पूर्ण पीठ होते त्याचे. तर आपण आता परातीत ओतून घेऊया. म्हणजे आपल्याला ह्याच पातेल्यात मी चीक गाळणार आहे. जो गव्हाचा चीक घ्यायचा आहे तो गाळून घेणार आहे. पहा, असे परातीत ओतून घेतल्यानंतर असे हाताने जेवढे चुरता येईल तेवढे चुरून घ्यायचे. हे पहा, मी आता चीक गाळण्यासाठी एका पातेल्याला मी कॉटनचे पांढरे कापड बांधून घेते. आपल्याला कपड्यावर गाळायचं आहे. म्हणजे कपड्यावर गाळल्या म्हणजे काय होतं की कोंडा जो असतो गव्हाचा तो आतमध्ये जाणार नाही आहे, म्हणजे एकदम पांढऱ्या शुभ्र कुरड्या होतात. हे पहा, कपड्याला जे आहे ते मी मीठ लावून घेतलेले आहे. म्हणजे चीक असतो, जो कोंडा असतो तो चिकट गव्हाचा, तो एकदम अजिबात पातेल्याला त्या कपड्याला चिटकत नाही. तुम्ही प्रत्येक चाळणीला असो किंवा कपड्याला असो आधी पहिले मीठ लावून घ्यायचे, म्हणजे आपल्याला एकदम स्वच्छ असे चीक मिळतो. हे पहा, आता पाणी टाकून मी हा चीक गाळून घेणार आहे. हे पहा, असे हाताने दाबून दाबून पिळून काढायचे, म्हणजे गहू वेगळे होतात आणि जे पांढरे जो चीक आहे पांढरा तो दुधासारखा ते आपल्याला वेगळे मिळते. आता हा जो चीक आहे तो गाळून घेऊयात. हे पहा, असे कपड्यावर पण एक गाळणी ठेवायची, चाळणी ठेवायची आणि पूर्ण चीक ओतून गाळून घ्यायचा. आता मी असेच पूर्ण करून घेणार आहे.
हे जे आता चाळणीतले गहु आहेत ते पूर्ण चिक पहिल्यांदा जेवढी आपण प्रोसेस केलेली आहे तेवढे गहु पूर्ण गाळून झाल्यानंतर आपल्याला हे गहु पूर्ण वाटून घ्यायचे आहेत. आपले पहिल्यांदा जे प्रोसेस केली होती पूर्ण गहू गाळून घेतलेले आहेत. आता मी पाटा वरवंटा घेतलेला आहे आणि पाट्यावरच वाटले तर खूप छान येतात, लाल चीक पडत नाही आपला, एकदम पांढऱ्या शुभ्र कुरडया येतात. तर तुम्ही मिक्सरमध्ये पण काढू शकता. हे पहा, असे पाट्यावर पूर्ण गहू वाटून घ्यायचे आणि परत हे जे जसे आपण पहिल्यांदा पाण्याने धुवून घेतले पाणी काढून तसे आपल्याला पूर्ण प्रोसेस करून घ्यायची आहे. हे पहा, जो गव्हातला जो पांढरा चीक आहे तो पूर्ण निघालेला आहे. आता पूर्ण असे सगळे गाळून घेतले. या गव्हात थोडेसे अजून पांढरे पाणी आहे तर मी अजून एकदा धुवून घेणार आहे. जोपर्यंत आपले पांढरा जो चीक निघतो तोपर्यंत गहू धुवून घ्यायचे, म्हणजे आपला चीक वाया जाणार नाही, एकदम असं व्यवस्थित पूर्ण निघून जाईल. हे पहा, माझे पूर्ण गहू धुवून झालेले आहेत. आता आपण याचे कापड काढून घेऊया. हे पहा, आपल्याला एकदम प्रॉपर असा चीक मिळालेला आहे. आता मी त्याच्यामध्ये एक तुरटीचा खडा टाकला. या तुरटीच्या खड्यामुळे काय होते, वरची वरी जे आपण रात्रभर हा चीक ठेवणार आहोत तो वरच्या वरी पूर्ण लालसर जेवढे पाणी राहिलेले असते तेवढे पूर्ण पाणी निघून जाते आणि पांढऱ्या शुभ्र कुरडया मिळतात. हे पहा, जो गव्हाचा कोंडा आहे तो पूर्ण चीक निघालेला आहे आपला. हे पहा, आता दुसऱ्या दिवशीची प्रोसेस पाहूया. हे पहा, असे कसे पहावरी पूर्ण असे लालसर पाणी आलेले आहे. आणि सावकाश याच्याने फक्त वरचे वरचे पाणी काढून घ्यायचे आहे आपल्याला.
असे पूर्ण पाणी काढून घेतल्यानंतर आपल्याला हा प्रॉपर असा चिक मिळतो. पहा किती घट्ट असा पीठ बसलेला आहे खाली. आपल्या हाताने पूर्ण असं काढून घ्यायचं, एक जीव करून घ्यायचं आणि आपल्याला चिक मोजून घ्यायचं आहे. एक जीव करून घेतल्यानंतर आपल्याला चिक मोजायचा आहे. पहा आपला एक जीव झालेला आहे. हे पहा, जो आपण त्रुटीचा खडा टाकला होता तो पण निघाला आणि चिक पहा किती पांढरा शुभ्र असा मिळालेला आहे आपल्याला. आता हा चिक मोजून घेऊयात. ज्या भांड्याने आपल्याला चिक मोजायचा आहे, हे पहा मी एका स्टीलच्या पातेल्याने चिक मोजून घेतला. आपल्याला ज्या भांड्याने चिक मोजला आहे त्याच भांड्याने आपल्याला पूर्ण असे पाणी घ्यायचे आहे कुरड्यासाठी. ह्याच पातेल्याने आपल्याला पाणी ठेवायचे आहे. जेवढा चिक आहे तेवढेच पाणी ठेवायचे आपल्याला. चिक हटण्यासाठी आपण जेवढे चिक घेतला होता तेवढेच पाणी पातेल्यात ओतून घ्यायचे आणि याला खळखळ अशी उकळी येऊ द्यायची. चिक हटण्यासाठी एकदम खळखळ अशी उकळी आली पाहिजे. चवीनुसार मीठ टाकले, तुम्ही कमी जास्त मीठ करू शकता. आता झाकून ठेवायचे आणि त्याला असं चांगलं मस्त अशी उकळी येऊ द्यायची. पहा किती उकळी आलेली आहे. आणि मी एक बेलणं घेतलेलं आहे आणि बेलण्याच्या साहाय्याने मी पूर्ण चिक, आणि हे काम दोघींचे आहे, एकटीचे काम नाही आहे, त्यामुळे एक जण चिक ओतायला लागते आणि एक जण हटायला लागते. असं पूर्ण बेलणं सारखं ढवळत राहायचं, एकदम गोल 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 फिरवत राहायचं, म्हणजे ह्या चिकामध्ये अजिबात गाठ होणार नाही तुमच्या. पूर्ण असे हलवत राहायचे. जे चिकाचं पातेलं असतं त्याला चिक भरपूर राहिलेला असतो अजून, तेवढं विसळून पूर्णपणे पाणी टाकून द्यायचं त्याच्यात आणि सावकाश टाकायचं, म्हणजे हे चिक आणि हे पाणी एकजीव झाले पाहिजे. आम्ही पूर्ण पाणी पातेले विसळून टाकलेलं आहे. आता हे पूर्ण असं जे विसळून टाकलेलं पाणी आणि आपला चिक आहे तो एकजीव झाला पाहिजे. पूर्ण असे हटून घ्यायचे. आता मी चाटूच्या साहाय्याने पूर्ण एकजीव करून घेते. बेलण्याचं काढून घेऊया आणि चाटूच्या साहाय्याने एकजीव करून घेऊया. हे पहा, आपला चिक हा एकदम एकदम मऊ असा झालेला आहे आणि एकजीव झालेला आहे. आता हे चिक चाटूचे काढून घ्यायचे आणि वाफ येण्यासाठी झाकून ठेवूयात. हे पहा, एक वाफ आलेली आहे. असे मधून मधून सारखे थोडे हलवत राहायचे, म्हणजे आपला चिक छान शिजतो आणि खाली करपणार पण नाही आणि मंद आचेवर शिजवायचा, म्हणजे खाली करपणार नाही. हे पहा, एक अजून वाफ येऊ देऊ. शिजेपर्यंत एक 2-3 वेळा चांगले हटून घ्यायचे. पूर्ण चिक शिजण्यासाठी एक अर्धा तास ते 20 मिनटं, 20-25 मिनटं लागू शकतात. मग तुमच्या गॅसचे फ्लेमवर आहे आणि खाली लागला पण नाही पाहिजे याची काळजी घ्यायची. हे पासा पूर्ण अजून मधून मधून हलवत राहायचं.
चिक आपला शिजलाय का नाही ते पाहूयात. हे पहा, असा चिकाचा थोडा गोळा घ्यायचा आणि पाण्यात टाकायचा. हे पहा, जर गोळी झाली आहे आपली तर आपला चिक शिजला असे समजायचे आणि जर चिक वितळला पाण्यामध्ये तर आपला चिक अजून कच्चा आहे. जर कच्चा चिक जर कच्चा राहिला तर आपल्या कुरडया ज्या आहेत ते चुरा होतो, भुगा होतो, अखंड कुरडई निघत नाही वाळल्यानंतर. त्यासाठी ही ट्रिक एकदम फॉलो करा तुम्ही आणि चिक पूर्ण शिजू द्या व्यवस्थित, तरच तुमच्या कुरडया छान होतील. हे पहा, आपला चिक शिजलेला आहे. मी सोऱ्या घेतलेला आहे, त्याच्यामध्ये मोठ्या शेवेची ताटली टाकून घेतली आणि त्याच्यामध्ये आपण कुरड्या घालूयात. हे पहा, किती सुंदर असं आलेले आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर एक लाईक करा आणि चॅनलला जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि माझ्या कुरड्या कशा वाटल्या नक्कीच करून पहा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूयात पुढच्या व्हिडिओत. Bye bye.